म्हणजे असे सुद्धा काही लोक होते का ते उन्हातानामध्ये, त्याच्यामध्ये त्या दिवशी रांगोळी स्पर्धा होती, किती कडक ऊन होतं, त्या उन्हामध्ये सुद्धा कार्यकर्ते स्वतःच्या हातात फक्की घेऊन ती फक्की मारून ते सगळे ग्राउंड क्लिअर करणे. माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण आहे का मी माझ्यासारख्या छोट्या व्यक्तीला शिर्डी ग्रामस्थांनी अध्यक्ष बनवलं. पण पहिल्या वेळेस बोललो होतो का हे अध्यक्ष हे नामधारी असतात, हे खरे रामनवमीचे अध्यक्ष साईबाबाच असतात आणि हे आज खरोखर माझ्या बाबतीत घडलं. कधी कधी मी एकटा बसून विचार करत असायचो का हे सगळं काम करताना कसं केलं पाहिजे, असा विचार करत बसल्यानंतर लगेचच एक दोन जण यायचे आणि तो विषय 2 मिनिटात पूर्ण होऊन जायचा. असा मुजरा करतो का ह्या लोकांनी खरोखर मी कोण अध्यक्ष हे न बघता आपण सर्वजण हे कार्य करायचंय आणि ती ताकद त्यांनी मला जी दिली. युवा शिर्डी ग्रामस्थ, छत्रपती शासन, शंभूराजे प्रतिष्ठान या सर्व कार्यकर्त्यांनी जिथं कमी तिथं आम्ही अशी जी हाक दिली. फेस्टिवल होतं, त्या फूड फेस्टिवलमध्ये सर्वांनी इतका जोरदार आनंद घेतला आणि त्या महिलांनी सुद्धा रुचकर आनंद असं सुंदर असं पदार्थ तिथं बनवले आम्ही केली. ज्या दिवशी बाबांच्या मंदिराच्या गेटवर, गणपती गेटवर जेव्हा आम्ही जे तोरण बांधलं, तिथून जे सुरुवात झाली तर बाबांनी शेवटपर्यंत ती कार्य निर्विघ्नपणे पार काढून घेतलं, कुठलाही गालबोट न लागता. सर्व याच्या मागं खरोखर या सगळ्या गोष्टी करताना मला एक गोष्ट अनुभवली, हे सगळ्या गोष्टी बाबाच करून घेतात. ओम साईराम, जय श्रीराम. यावर्षी रामनवमी उत्सव खूप आनंदात आणि खूप उत्साहित पार पडला. या सर्व कार्यक्रमामध्ये ज्ञात अज्ञात लोकांनी जे कमिटीला जे सहकार्य केलं, त्याच्यामध्ये स्वागत कमिटी असो, एक घर 11 दशमा कमिटी असो, कुस्ती कमिटी असो, नाटक कमिटी असो, लावणी कमिटी असो, सार्वजनिक कमिटी असो, या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून साईबाबा यांचंच हे काम आहे आणि साईबाबांनीच आपल्याला करायला सांगितलेलं आहे अशी भावना घेऊन हे सगळी टीम माझ्याबरोबर माझ्या खांद्याला खांदा देऊन उभी राहून हे काम पूर्ण करून घेतलं. याच्या मागं खरोखर या सगळ्या गोष्टी करताना मला एक गोष्ट अनुभवली, हे सगळ्या गोष्टी बाबाच करून घेतात. याची सुरुवात ज्या दिवशी आम्ही केली, ज्या दिवशी बाबांच्या मंदिराच्या गेटवर, गणपती गेटवर जेव्हा आम्ही जे तोरण बांधलं, तिथून जे सुरुवात झाली तर बाबांनी शेवटपर्यंत ती कार्य इतकं शांतपणे पार पाडून घेतलं, निर्विघ्नपणे पार काढून घेतलं, कुठलाही गालबोट न लागता सर्व कार्यक्रमाला शिर्डीकरांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. इतके सारी पब्लिक कार्यक्रमाला तिथं आल्यानंतर कुठल्याही महिला असो, वृद्ध असू, पुरुष असू, कोणालाही काही त्रास झाला नाही. आणि विशेषतः तिथं जे फूड फेस्टिवल होतं, त्या फूड फेस्टिवलमध्ये सर्वांनी इतका जोरदार आनंद घेतला आणि त्या महिलांनी सुद्धा रुचकर आनंद असं सुंदर असं पदार्थ तिथं बनवले होते. मी या सर्वांचं मनापासून आभार मानतो, शिर्डीतल्या ज्येष्ठांचे, विशेषतः युवकांचे. युवा शिर्डी ग्रामस्थ, छत्रपती शासन, शंभूराजे प्रतिष्ठान या सर्व कार्यकर्त्यांनी जिथं कमी तिथं आम्ही अशी जी हाक दिली, ते हाक त्यांनी पूर्ण करून दाखवली. याच्यामध्ये मी असं नाव उल्लेख करायचं तर ठरलं तर मी वेळ पुरणार नाही, पण या सगळ्या लोकांचं मी वारुळे कुटुंब किंवा एक माझे फॅमिली या सगळ्या लोकांना मनापासून मानाचा मुजरा करतो का ह्या लोकांनी खरोखर मी कोण अध्यक्ष हे न बघता आपण सर्वजण हे कार्य करायचंय आणि ती ताकद त्यांनी मला जी दिली, किंवा कधी कधी मी एकटा बसून विचार करत असायचो का हे सगळं काम करताना कसं केलं पाहिजे, असा विचार करत बसल्यानंतर लगेचच एक दोन जण यायचे आणि तो विषय 2 मिनिटात पूर्ण होऊन जायचा. की बाबांनी कुठंतरी पाठीमागे माझ्या शक्ती उभी केली होती आणि नकळत बाबाच त्या लोकांना माझ्याजवळ पाठवत होते. मी पहिल्या वेळेस बोललो होतो का हे अध्यक्ष हे नामधारी असतात, हे खरे रामनवमीचे अध्यक्ष साईबाबाच असतात. आणि हे आज खरोखर माझ्या बाबतीत घडलं का बाबाच अध्यक्ष राहतात आणि हे सगळ्या गोष्टी इतक्या सुंदरपणे पार पडल्या, इतक्या सुंदरपणे पार पडल्या. माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण आहे का मी माझ्यासारख्या छोट्या व्यक्तीला, ओबीसी समाजाच्या व्यक्तीला शिर्डी ग्रामस्थांनी अध्यक्ष बनवलं आणि जो मान सन्मान दिला तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत तो मान सन्मान त्यांनी मला दिला, तो मी पूर्ण करण्यामध्ये यशस्वी ठरलो. ह्या लोकांनी खरोखर यांना साईबाबांनीच सांगितलं होतं की ही रामनवमी ऐतिहासिक करायची. हे तर मला आज जाणीव झाली का कुठल्याही व्यक्तीला काही न सांगता ते लोक रोज माझ्या ऑफिसमध्ये येऊन इथं मिटिंग करत होते. काही कार्यकर्ते मला म्हणजे, भाऊ तुम्ही जा घरी झोपा, तुम्ही थकले आहात, आम्ही सगळं काम करतो. म्हणजे असे सुद्धा काही लोक होते का ते उन्हातानामध्ये, त्याच्यामध्ये त्या दिवशी रांगोळी स्पर्धा होती, किती कडक ऊन होतं, त्या उन्हामध्ये सुद्धा कार्यकर्ते कुठलाही विचार न करता स्वतःच्या हातात फक्की घेऊन ती फक्की मारून ते सगळे ग्राउंड क्लिअर करणे, ग्राउंडवर जेसीबीच्या मागे जाणे, रोलरच्या मागे जाणे, कुठं कुठं काय कमी, खुर्च्या उचलणे, टेबल झाडझूड करणे, अशा सर्व कामं त्या सर्व युवकांनी इतक्या सुंदरपणे पार पाडले का त्यांचं तोंड भरून कौतुक करणं किंवा त्यांचे विचार घेणं या सर्व गोष्टी म्हणजे माझ्यासाठी तर माझ्याकडे शब्द नाही. इतक्या या सर्व लोकांनी इतकं सुंदर नियोजन केलं. हे रामनवमीचे खरोखर अध्यक्ष हे सगळे टीम हे सगळेच अध्यक्ष होते असं मी असं समजतो. संस्थांचं सहकार्य गाडीलकर साहेबांचे मी खरंच मनापासून आभार मानतो. गाडीलकर साहेब असन, दाभाडे साहेब असतील, त्यांचे सगळेच टीम असेल, सगळ्या सगळ्या लोकांनी जेव्हा जेव्हा कुठल्याही गोष्टीची अडचण वाटली त्यांनी क्षणात ती पूर्ण करून दिली. नगरपंचायतचे साहेब दिघे साहेब असतील, त्यांनी स्वच्छतेच्या बाबतीत असेल, फायर फायटर आम्हाला पाणी मारण्यासाठी कुठलीही गोष्ट जेव्हाही फोन केला एका मिनिटात ती गोष्ट पूर्ण करून दिली. पोलीस डिपार्टमेंटचे गलांडे साहेब असतील, ओमनी साहेब असतील, त्यांनी इतका चोख बंदोबस्त आम्हाला दिला का कुठल्याही तिथं विघ्न आलं नाही आणि इतक्या सुंदरपणे त्या गोष्टी पूर्ण झाल्यात. साईबाबा संस्थांचे असो, नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी असो, त्यांनी इतकी सुंदर तिथे स्वच्छता ठेवली का तिथे गेल्यानंतर असं वाटत होतं का आपण घरातच चाललोय आपल्या. इतकं सुंदरपणे सगळ्या यंत्रणांची मदत झाली. या सगळ्या लोकांच्या मदतीशिवाय हे कार्य कधीच पूर्ण होऊ शकत नाही, हे नक्कीच मी सांगेल. ग्रीन अँड क्लीन शिर्डीने ज्या वेळेस फूड फेस्टिवलचं आयोजन झालं त्यावेळेस 10 स्टॉलचं नियोजन होतं. पण मग माधुरीताईंच्या प्रयत्नाने, अजित भाऊ पारखांच्या प्रयत्नाने, त्यांच्या सर्व टीमांनी सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन ते 10चे 15 झाले, 15चे 17 झाले, 17चे 19 झाले, 19चे 20 झाले, 20 नंतर सुद्धा काही स्टॉल येत होते. तर ते पूर्ण त्यांनी मला जेव्हा ज्या वेळेस ज्या गोष्टीसाठी फोन केला, मी म्हणलं किती स्टॉल होते, त्यांची सगळी व्यवस्था आपण करू. त्यांनी ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण करून दिल्या. पण ते पण त्यांनी पण यावेळेस शिर्डीकरांना खरोखर इतकी सुंदर मेजवानी दिली. मी त्यांचे पण खूप खूप आभार मानतो. लावणी कलाकार असो, तमाशा कलाकार असो, नाटक कलाकार असो, कुस्ती पैलवान असो, हे सर्व लोकांनी शिर्डीत येऊन आणि बाबांची आपल्याला बाबांची एक प्रसाद मिळावा, प्रसाद आहे, प्रसाद मिळावा या दृष्टिकोनातून ते शिर्डीत येऊन त्यांनी कार्यक्रम केले आणि इतके सुंदर कार्यक्रम केले. पण त्या कार्यक्रमाला शिर्डीकरांनी मनापासून दाद दिली आणि इतके भरभरून लोकांनी त्यांच्या कार्यास प्रतिसाद दिला, ते पण भारून गेले का इतक्या शिर्डीमध्ये इतकी चोख व्यवस्था आणि सुंदर पब्लिक त्यांनी आयुष्यात कुठंच बघितली नाही असं त्यांनी त्यावेळेस बोलून पण दाखवलं. या कार्यक्रमामध्ये वृद्ध, तरुण, महिला या सर्वांनी इतक्या शांत पद्धतीने हा कार्यक्रमाचा आनंद घेतला. कुठलीही हुल्लडबाजी न करता, कुठल्याही कलाकाराला कुठलाही त्रास न देता इतक्या सुंदरपणे हे सगळे कार्यक्रम पार पडले. मी सगळ्या शिर्डीकरांकडून ही अपेक्षा करतो इथून पुढे पण असेच सहकार्य ग्रामस्थांनी कुठल्या कार्यक्रमास करावे अशी विनंती करतो आणि मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत, गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.